शहरामध्ये आपल्या मागण्या मांडण्यासाठी राज्याचे कृषी मंत्री हे संसदेमध्ये बसून, विधानभवनामधून बसून रम्मी खेळत होते. त्याला जाब विचारण्यासाठी त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष इथे आलेले असताना कायदेशीर मार्गाने पाच फक्त संघटनेचे पाच पदाधिकारी घेऊन त्यांनी निवेदन दिलं आणि प्रतिकात्मक स्वरूपाचं एक पत्त्याचं पाकिट टेबलवर ठेवलं. त्याचा मनात राग धरून संघटनेच्या प्रदेशाध्यक्षाने सांगितलं युवकच्या प्रदेशाध्यक्षाला, तुझ्या जिल्ह्यात आलोय आणि इथं काय संघटनेचे लोक येऊन मला निवेदन देतात? लोकांनी निवेदन द्यायचं नसतंय का? फक्त निवेदन दिलं म्हणून संघटनेच्या शेतकऱ्याच्या सुपुत्राला, ज्यांनी की 15-15 दिवस उपोषण केलेलं आहे, शेतकऱ्याची दुबार पेरणीसाठी स्वतःच्या खिशाच्या पैशातून शेतकऱ्यांना बी बियाणे दिलेलं आहे, म्हणून आमच्या लातूर जिल्हा सरपंच संघटनेच्या वतीनं विजयकुमार गाडगे पाटलावरती भ्याड हल्ला झाला, त्याच्या निषेधामध्ये हे आज बंद पुकारलेलं आहे. आम्ही सरपंच संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिलेला आहे. जोपर्यंत सुनील तटकरे यांनी त्यांना सांगितलेलं आहे, तुझ्या जिल्ह्यामध्ये इथं असा होतंय म्हणल्यामुळं त्या सूरज चव्हाणने केलेलं आहे. सूरज चव्हाणनं कुठली ग्रामपंचायत लढलेली नाही, जिल्हा परिषद लढलेली नाही, नगरपंचायत लढलेली नाही. विजयकुमार गाडगे पाटलाकडे 15 वर्ष झाला ग्रामपंचायत आहे, आमच्याकडे ग्रामपंचायत आहे. आम्ही शासकीय आणि अशासकीय, संवैधानिक आणि असंवैधानिक काय काम असतंय हे आम्हाला चांगलं माहित आहे. फक्त आम्ही निवेदन द्यायला गेलो तर आम्हाला मारहाण होते. सरकार मुस्कटदाबी करतंय आणि जनजन आंदोलन करतंय, ज्यांना निवेदन देतंय त्यांना निवेदन द्यायचंच नाही म्हणून पोलिसांच्या संरक्षणामध्ये पोलीस बांधव तिथं असताना हल्ला झाला. या हल्ल्याचा, भ्याड हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे अजित पवारांनी, प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरेंचा राजीनामा दिला पाहिजे, सुनील चव्हाण तर बडतर्फ केलं पाहिजे. तो काय इलेक्शन लढून प्रदेशाध्यक्ष झालेला नाही, बाई आणि बाटल्या पुरवून तिथपर्यंत गेलेला आहे. आमच्यासारखे कार्यकर्ते जमिनीवर काम करणार आहे.
पुढची काय दिशा असणार?
आमची दिशा हे आहे, जोपर्यंत त्याला बडतर्फ केलं जात नाही, त्याच्यावर 307चा गुन्हा होत नाही, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचा राजीनामा होत नाही, कृषी मंत्र्याचा बडतर्फ होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे. कांद्यापासून बांद्यापर्यंत जिल्हा सरपंच संघटनेच्या वतीनं आता आम्ही बंद पुकारणार आहोत.
सुनील तटकरे तर म्हणाले माध्यमासमोर की माझ्या देखत मी काहीच राडा घालला नाही.
सुनील तटकरे, आता तुम्ही माध्यमाचे प्रतिनिधी आहात, त्यांचे हावभाव कसे होते बघा. त्यांनी बोलून घेऊन सांगितलं की मी इथं लातूर जिल्ह्यामध्ये तुझ्या आलेले असताना चार दोन पोरं येऊन आपल्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये निवेदन देतात, हे लाजरवाणे तुझ्यासाठी म्हणल्यामुळं त्यांना खुश करण्यासाठी शेतकऱ्याच्या पोरांना त्यांना मारलेला आहे. भ्याड हल्ला आहे. आज शेतकऱ्यांच्या पोराला मारणं हे म्हणावं आज त्याला किंवा कधी हे म्हणावं सांगून, हे शेतकऱ्याचे पोरं, छावा संघटनेचे पोरं हिसाब घेतल्याशिवाय हे आंदोलन थंड होणार नाही.
नाव सांगा.
माधव गंभीरे, सरपंच.